दुर्गाअष्टमीच्या निमित्ताने सद्गुरू शंकर महाराज मठामध्ये कोरोनानंतर सुरू झालेल्या रक्तदान यज्ञाचा आज पन्नासवा कार्यक्रम काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार, रक्ताचे नाते चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राम बांगड तसेच भाऊ रंगारी गणेशोत्सवाचे अध्यक्ष उद्योजक पुनीत बालन व ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उद्घाटन होऊन पन्नासव्या रक्तदान शिबिरात एक हजार रक्ताच्या बॅग गोळा करण्याचा संकल्प सोडण्यात आला. मठाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यातच अन्नदान, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिर तर सर्व शिबिरांच्या मुकुटमणी ठरत आहे. पुण्यात शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना मोफत जेवण, उपचार घ्यायला आलेल्या पेशंट व नातेवाईकांना उपचार व जेवण पण दिले जात आहे. गेली पंचवीस तीस वर्ष मठातील ट्रस्टच्या वतीने हे कार्य सुरूच राहणार आहे.
त्या शक्तीची परवानगी असल्याशिवाय इथे कुठलाही कार्यक्रम होऊ शकत नाही. कारण आमचा असा अनुभव आहे की एखादा कार्यक्रम आपण घेतला आणि तो पुन्हा पुन्हा करायचा प्रयत्न केला, तो महाराजांना जर का पसंत नसेल तर त्यात खूप अडचणी येतात. नाहीतर मग अतिशय विनासायास तो उपक्रम किंवा तो प्रथा किंवा परंपरा ही चालू राहते. त्याच्यामुळं महाराजांची परवानगी किंवा महाराजांचा अभय, महाराजांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला आहे असं आम्ही समजतो. एक.
खिचडी, डाळ किंवा तिकडे, तर त्याच्यानी माणसाचं पोट भरण्याचं काम ह्या संस्थेने केली. आणि रक्तदान शिबिरच्या वतीने जे रक्तदान शिबिर घेऊन आज पन्नासवं रक्तदान शिबिर आहे, हे पन्नासवं रक्तदान शिबिर दर दुर्गाष्टमीला रक्तदान शिबिर करून आज सोळा हजार तब्बल रक्तदान त्यांनी बॉटल्स कलेक्ट केले, तर याच्याने माणसाचा जीव पण वाचला आहे. तर दोन्ही हे चांगले उपक्रम ह्या संस्थेने केला आहे आणि अशीच संस्थांनी, कारण जेव्हा पण आपण कुठलीही संस्था असेल जी धार्मिक किंवा स्पिरिच्युअल संस्था असतील, त्याच्यात स्पिरिच्युअलिटी आणि धार्मिकता पाहिजेच, पण त्याच्यासोबत एक सामाजिक कार्य हे पाहिजे. तर ही संस्था करते. आणि मी भोसलेजी असतील, कोकाटेजी असतील, वायकरजी असतील, प्लस यांचे अध्यक्ष मिहीरजी असतील, सगळेच ट्रस्टी यांचं मनापासून मी अभिनंदन करेल.
आपण रक्तदानाच्या याच्यामध्ये फार हिरिरीने भाग घेताय. आत्ताच भाषणामध्ये महाराज साहेबांनी सांगितलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये पी एच डी आहात. आपण काय सांगाल आपल्या उपक्रमासंदर्भात?
खरोखर पुण्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रात इतका रक्ताचा तुटवडा आहे की विचारू नका. अशा प्रसंगी आज एक हजार लोक रक्तदान करण्याचं टार्गेट ठेवलं आहे. आमचे कार्यकर्ते युनिव्हर्सिटी जे त्यांचं हॉस्टेल आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे, तिथं जाऊन पॅम्पलेट वाटून आलेले आहेत. आज सकाळपासून तुम्ही गर्दी बघा, उभं राहायला जागा नाही आहे. एकोणपन्नास महिन्यामध्ये पंधरा हजार नऊशे सदुसष्ट बॅग गोळा करण्यात आले. एकमेव धार्मिक संस्था आहे आणि अख्ख्या भारतात कार्यक्रम पसरत गेलेला आहे. ऐंशी अठ्ठ्याहत्तर रक्तदान आमचा आमचा मी एकच सांगतो, कुठलाही अद्भुत आहे, कुठलाही ब्लड बँक, कुठलाही भविष्य खरोखर पुण्यात खूप मोठी रक्ताची गरज आहे. गव्हर्नमेंटच्या ब्लड बँकांना प्रायोरिटी देऊन कुठल्याही प्रकारे प्रायव्हेट हॉस्पिटलला त्यांना मदत करायची वाटतं.
दोन हजार वीसला जो कोरोना आला त्यावेळेला आपल्याला संपूर्ण भारतामध्ये हाहाकार माजलेला होता. लोकांना रक्ताची अतिशय गरज होती. त्यावेळेपासून महाराजांनी जो काही हा उत्सव कार्यक्रम चालू केले, त्या कार्यक्रमाला आज सातत्य जे म्हणतो आपण, तो आज पन्नासावा दिवस आहे. तर त्या पन्नासाव्या दिवसाबद्दल काय सांगाल?
दोन हजार वीसला जे आम्ही रक्तदान शिबिर चालू केलं, खरोखर लोक तयार नव्हते. त्या सूर्यदेव तयार त्या नाव नोंदणी करून घ्यायच्या. तेव्हापासून जी सुरुवात केली आम्ही, विश्वास बसणार नाही, पाठीमागं वळून पाहिलं नाही आणि अक्षरशः अर्धा तिकीट बाहेर असायचे, परंतु हे नोंदणी करायला लोक यायचे. मी स्वतः अभिमानाने सांगतो, अभिमान पुण्याचा म्हणून एक बोर्ड लागलेले होते रामबागमध्ये नाव
या मठामध्ये जे काही उपक्रम चालू आहे त्याच्यामध्ये अन्नदान सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक देखील मदत आपल्या मठातर्फे केली जाते आणि त्यानंतर हा रक्तदानाचा पण उपक्रम सातत्याने पन्नास कॅम्प घेणं not a joke. या ठिकाणी ज्या काही रक्ताच्या पिशव्या गोळा झालेल्या आहेत त्या साधारण पंधरा ते सोळा हजार झालेले आहेत.
सोळा हजार पंधरा हजार नऊशे सदुसष्ट
पंधरा हजार नऊशे सदुसष्ट पिशव्या
या मिनिटाला सोळा हजार कॉल झालेले आहेत.
या मिनिटाला त्यांचे आत्ता सोळा हजार कॉल झालेले आहेत. तिथूनही मठाचा असाच संकल्प राहणार आहे की दर दुर्गाष्टमीच्या दिवशी जे काही रक्तदानाचं हे आहे ते जोपर्यंत सूर्यचंद्र आणि मठ मठ जोपर्यंत आहे तोपर्यंत हे व्रत जे आहे हे मठाने घेतलेलं आहे असं यांनी व्यक्त केलेलं आहे. टॉप न्यूज टॉप न्यूज पुण्यासाठी कैलास गायकवाड.
तीस महिने झालं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.